Bhumi foundation Maharashtra राज्य सामाजिक संस्था. आज खऱ्या अर्थानं खूप मनाला एक म्हणजे खूप असं खूप म्हणजे एक प्रकारचा आनंद पण झाला सर तुम्ही आल्यामुळं भेटीचा. आणि दुसरी गोष्ट मलाही वाईट वाटलं की तुम्हाला एवढ्या लांब येण्याचा त्रास आमच्यामुळं झाला. कारण सरांचं जर बघितलं तर खऱ्या अर्थानं तुम्ही सर हँडिकॅप आहे, सरांची स्कूटर पण आहे, तर ती पण म्हणजे हँडिकॅपसाठी हे होती.
हां, बोल ना. हां, बोल.
तर एवढी परिस्थिती त्यांची असताना सुद्धा सर एवढ्या लांब इकडं भेटायला आले, प्रकल्प बघायला आले.
हां.
ही कुठंतरी एक संवेदना असते, माणुसकी असते.
हां, बोल ना. हां, ये ना.
ज्याला या दोन गोष्टी कळल्या त्याला सगळ्या गोष्टी कळल्या.
हो, ये लवकर ये.
या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं म्हणजे नाही टेकाडे सर, म्हणजे Anil Tekade sir, Anil Shridhar Tekade sir, unique skill development centre Pune, Dagdusheth हलवाईपाशी ते एक चांगल्या प्रकारचं सेंटर ते चालवतात, मुलांना घडवण्याचं काम करतात.
अनिल.
आणि हे करता करता एक समाजाचं काहीतरी दातृत्व करायचं म्हणून आज सरांनी इकडं येण्याची वेळ काढली आणि भेटले आणि प्रकल्पाला भेट दिली आणि प्रकल्पाचं एक मन भरून आणि तोंड भरून असं कौतुक केलं. त्याबद्दल मी अनिल टेकाडे सरांचं मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा मी सरांचं एकदा स्वागत करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो.
Thank you. खरंच तुम्ही मला इथं येण्याचा एक वेळ दिला आणि मी इथं येऊन आल्यानंतर जे सगळं बघितलं ते खूप भारावून जाण्यासारखं आहे.
पुढे या, पुढे या, पुढे या.
कौतुक करावं तेवढं कमी आहे. सर, या मुलांसाठी तुम्ही जेवढं जे कार्य करता ते खरंच लाख मोलाचं आहे. इथून पुढेही तुमचे ह्या प्रकल्पाला खूप भरभराटी येवो आणि खूप खूप त्या सगळ्या जास्तीत जास्त मुलांना तुम्ही असंच सहकार्य करून एक जीवनदान द्यावं आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे लागल ते माझ्याकडून फुल नाही फुलाची पाकळी नक्कीच तुम्हाला मी मदत करेल, ही मी एक ही करतो आणि तुमच्या या प्रकल्पाला खूप खूप शुभेच्छा देतो सर.
Thank you. टाळ्या वाजवा. सावकाश सर. हां.